म्हणून अस्ति भाती प्रिय असणारं मूळ स्वरूपानं परब्रह्म इतकं निर्विशेष आहे, निरुपाधिक आहे. त्या आनंदाला कोणाच्याही गर टिकूची गरज नाही. तो आनंद वस्तुनिरपेक्ष आहे, ते सुख विषय निरपेक्ष आहे, तो ज्ञातृज्ञेयाविहीन ज्ञान आहे. आणि तो जे ज्ञान आहे ते मूळचं स्वयंभू ज्ञान आहे. त्या ज्ञानात भेसळ नाही, आमच्या ज्ञानात भेसळ आहे. आता हे मी बोलतो ह्याला वृत्तीज्ञान म्हणायचं, ह्या ज्ञानात भेसळ आहे. पण हे मागं ज्याच्यातर्फे बोलवलं जातं आहे ते शुद्ध ज्ञान आहे. मग शुद्ध ज्ञानाच्यावरच आमची भेसळ सुरू आहे. आणि भेसळीमध्ये तही माझं कीर्तन चांगलं झालं, माझं प्रवचन चांगलं झालं, ही त्याच्या पुढली भेसळ आहे म्हणायची. म्हणजे किती आम्ही खाली उतरत उतरत चाललो आहे. पण शहाण्या माणसानं तुमचं चांगलं झालं म्हणजे लवकर उठून घर गाठावं, ते ऐकायला सुद्धा तिथं थांबू नये. हेतू इतकाच, मी करणारा कोण आहे? करणारा करवून घेणारा मागं आहे. जीव करता आहे, ईश्वर करविता आहे आणि आत्मा अकर्ता आहे. ईश परब्रह्म ज्ञानरूप आहे, त्याला काही कशाचीच गरज आहे. म्हणून अस्तित्व त्याचं कायम आहे, आहे आणि आहे. त्याच्या आहेपणाला कुणाच्याही वस्तुनिरपेक्ष आणि व्यक्तिनिरपेक्ष असं त्याचं असणं आहे. म्हणून त्या अस्तित्वाला कोणीही महाराज काय देऊ शकत नाही, आव्हान देऊ शकत नाही. असा आत्मा त्रिकालाबाधित आहे, स्वगत सजातीय विजातीय भेद स्वरूप आहे. आणि असं ज्ञान व्हायला पाहिजे कोणाला? जीवाला. जीवाला का म्हणायचं? तर देहाला धरून आहे म्हणून.